नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. तुम्ही जितके जास्त शिकाल तितके यशस्वी व्हाल. Arvind Gadekar. New English school, Satewadi, तालुका अकोले या शाळेत इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आणि पारितोषिक वितरण समारंभ. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्यंगचित्रकार आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ बहिशाल शिक्षण मंडळाचे व्याख्याते अरविंद गाडेकर म्हणाले, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे वाक्य कृतीतून सिद्ध केलं. पदव्या किताबांनी मोठेपणा मिळत नाही. जीवनात आपण जो अनुभव घेतो आणि जे शिकतो तेच आपल्याला महान बनवते. मोबाईल असो वा पुस्तक, त्यातूनही तुम्ही काय घेता, कसे आणि किती घेता हे महत्वाचं आहे. किती अंतर कापलं आपण, किती गोष्टींबद्दल वाचले, बोललो, त्या बोलण्यातून आपण काय शिकलो आणि आपण आयुष्यात काय प्रगती केली हे महत्वाचं आहे. म्हणूनच तुम्ही जितके शिकाल तितकेच बघाल. नेहमी सकारात्मक राहा. नैराश्य आलं तर पालकांशी मनमोकळेपणानं बोला. व्यंगचित्र दाखवीत अरविंद गाडेकर यांनी हसवलं आणि हसवता हसवता मार्मिक चिमटे काढीत व्यंगचित्रातून प्रेरणादायी व्याख्यान दिलं. यावेळी या मुख्याध्यापक पंडित देशमुख यांनी अरविंद गाडेकर यांचा सत्कार केला. शाळेचे कार्यक्रमाचे अध्यक्ष सातेवाडी गावचे सरपंच केशवराव बुळे हे होते. सर्व कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य आणि शाळा व्यवस्थापन समिती आणि इतर समित्यांचे सदस्य उपस्थित होते. अनेक स्पर्धांमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. दहावीच्या विद्यार्थ्यांनी निरोपाचे मनोगत व्यक्त केले आणि मनोगत व्यक्त करताना ते भावूक झाले आणि ते स्वतःचे अश्रू आवरू शकले नाही. यावेळी शाळेचे कृतिशील शिक्षक काळे, घाटकर, नवले, भारंबे मॅडम, शिक्षकेतर कर्मचारी सुमंत गीते, भूषण कानवडे, राजू गीते, सुरेश चौधरी आणि सातेवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.